पूर्वीचा असा अनुभव आणि आताचा अनुभवामध्ये काय आहे बुवा, शेणामध्ये काय फरक झाला?
कसं आहे सर, शेण एकदम पातळ, म्हणजे शेण काढाय माणसाला असा कटाळा करी आमचा गडी भैया शेण काढून काढूनच कटाळा येते म्हणून.
हां.
आता शेण एकदम घट,
पातळ शेण राहील.
हां, उचलायचं.
एकदा खोऱ्यानं उचललं की सगळं झाडायची सुद्धा गरज पडेना असं एवढं एवढं म्हणजे शेणाची क्वालिटी होत सुधारली सर आमची.
टाकलं तिकडे. हां. बरोबर आहे.
शेणाची क्वालिटी, जनावरांची सगळ्या गोष्टी एक नंबर.
आता समजा हे मिल्क चार्जर जर तुम्हाला जर तुम्हाला हे मिळालंच नसतं तर आज काय परिस्थिती असती?
सर आमच्या खाटकाला दोन चार म्हशी जात होत्या, बाकी काय होतं, चार पाच म्हशी खाटकाला जात होत्या.
<chuckles>
आणि लोक काय करतात, म्हशी गाभण राहीना म्हणून चिकितात.
हां.
म्हशी चांगल्या असतात, दुधाच्या असतात, चांगल्या आणतात, हरियाणा ती तिकून येतात आम्हाला, गुजरात कोण याच्याकडून म्हशी दूध देतात, पण म्हशी गाभणच राहत नाही.
बरोबर. हां. हां.
गाभण राहीना म्हणून म्हशी इकावं लागतात खाटकाला, नाही इलाज. कसं आहे, दूध तरी किती दिवस खाली सांभाळणार.
बरोबर. खाटकाला विकणार ते तुम्ही घेता आता.
ती आता मी घ्यायलो सर स्वतः, कारण म्हैस दिसेना ना, आपला रिझल्ट आहे, या विश्वास आहे आपल्याला शंभर टक्के आपल्याला चार पैसे द्यायली आणि पुन्हा दूधही.
<chuckles> हो. बरोबर.
आज दीड लाखाची म्हैस घेण्यापेक्षा आपण साठ पासष्ट हजार रुपयाची म्हैस घेऊ, ती ती दीड लाख रुपयाला विकायची.
तीच तयार करायची आणि दीड लाख रुपये.
पुन्हा दुधाचे पैसे फिटायली, ती दुधामध्ये तिची म्हणजे फिफ्टी पर्सेंट पैसे काढतात, कवर होतात.
कव्हर होतं.
नंतर काय करतो म्हणलं, मी पालट्या म्हशी घेतो, पालट्या आठ दहा म्हशी घ्यायच्यात आपला विचार, दोन आणल्यात आपण, आणि जशी भेटली तशी म्हणजे चांगल्या क्वालिटीची म्हैस उद्या बी आपल्याकडून चांगल्या दर्जाची दिखाव, हे मग जशी भेटली तशी मी म्हैस पालटी आणतो सर.
हां. बरोबर. हां. हां, हां, हां. बरोबर. हां.
आणले आणि त्याच्या इथे दोन दोन लिटर दूध, तर आपल्या दूध एक आठ पंधरा दिवसाला दूध दुप्पट वाढायला.
हं.
आता तिला दोनच लिटर दूध होतं, चार म्हणजे दोन टायमात चार लिटर, आपल्या इथं दोन टायमात आठ लिटरवर गेले.
तिथं चार सहा. बरोबर.
त्याला सुद्धा वाटलं नाही बा, ज्याच्या ज्याच्याकडून घेतली त्याला सुद्धा मला म्हणला, मग मला ते म्हणू लागला बा, म्हणला काय चारायला लागले, म्हणलं मिल्क चार्जर.
डबलच. हां. मग काय म्हणले?
मग मला म्हणला आता आठ दहा दिवस झालं भाऊ गेला की काय कर, माझ्या नावाची एक बकेट आण.